आपण आपण या ठिकाणी वार्ड क्रमांक नऊ मध्ये या ठिकाणचे विद्यमान नगरसेवक तथा hadgaon शहराचे उपनगराध्यक्ष सुनील भाऊ सोनूच्या वार्डमध्ये आलेले आहोत. यांच्या वार्डमध्ये काय कामं झाले आपण जाणून घेऊया. येथील नागरिक त्यांच्या कामावर समाधान आहे का, यांनी विकास कामं झालेत का आपण जाणून घेऊया. तुमच्या वार्डचे नगराध्यक्ष उप आता सुनील भाऊ सोनूल काय कामं केले का त्यांनी?
काहीच नाही. हे, अ, तेव्हापासून आलेच नाही.
रोड आला ते झालं, त्याच्यानंतर काहीच आलं नाही आमच्या इकडे सुविधा. हा. जे रोड आला तेच आला, बाकी काही नाही. हे एकरोकच रोड आहे आमच्या घरापासून तर काहीच नाही.
तुम्हाला भेटायला आले की नाही? आले बी नाही?
नाही, भेटायला आले नाही आणि बघायला आले नाही तुम्हाला कशाला.
कोण?
ते सुनील भाऊ सोनूले.
आले बी नाही?
नाही ना.
येत नाही तुमच्याकडे?
नाही.
आता मतदानाला आले असतील ना?
आता आले ना तितक्या, ते आलेच नाहीत आता बी आमच्या इकडे.
हा.
म्हणजे आमची समस्या दूर करण्यासाठी माहिती होईल म्हणून आमच्या इकडे फिरलेच नाही तर.
हा.
मग आमची समस्या दूर करायची लक्षात नसेल ना त्यांच्या.
आता यावेळेस त्यांना मतदान करणार का तुम्ही?
कशाला करा, आम्हाला जे कोणी आमच्या गल्लीची सुधारणा जे करेल त्याला तर आम्ही मतदान करणार.
या- या यावेळेस तुम्हाला मतदान करणार नाही?
नाही, कोणाच करणार नाही आम्ही. जे आमच्या गल्लीची सुधारणा जे करेल त्यांची आम्ही कधीही वोट आम्हाला देणार त्याला.
हा. आता तिथे नगराध्यक्ष होणार आहेत म्हणे, मग ते शहराचा विकास करतील का?
काय काय गॅरंटी नाही आम्हाला, आम्हाला काय गॅरंटी नाही, काहीच गॅरंटी नाही आम्हाला.
काहीच विकास नाही,
कोणाला तरी मतदान आम्हाला करावं लागेल ना.
मतदान तर करू हो, कोणाला
आम्ही करतो मतदान तुम्हाला, मात्र आमचा रोड चांगला करा, नाल्या करा.
रोड करा वरपर्यंत चला, तुम्हाला दाखवतो आमची समस्या काय आहे ते आमच्या घरापासून.
हा.
ते आमची समस्या दाखवतो तुम्हाला, नंतर तुम्ही बघा जे काय आहे ते आमची बघा, आणि बघल्याच्या नंतर आमची जे समस्या तुम्ही पुरी करशाल त्याला आम्ही वोट देणार.
आता जे आहेत त्यांनी काहीच कामं केलं नाही?
काहीच केले नाही, काहीच केले नाही काम, काहीच. जिथं म्हणलं तिथं कचरा, जिथं म्हणलं तिथं आमचे वायर पडलेले आहेत लाईनीचे, ते कुठं काय कोणी खंबे देईना, कोणी काय कुठं रोड देईना, कोणी काय कुठं नाली देईना. हे आमचे पाणी, हे बघा, हे पाणी इकडून तिकडून चाललेलं आहे आमच्या रस्त्याने. या न- रस्त्याने काय की आम्हाला जाणं आहे तर आमच्या सायकली घसरतात, मोटरसायकल घसरतात, माणसं पडतात, पाय मोडतात, कमरा मोडतात माणसाच्या. याची कोणी फान घेत नाही, कोणीच काय करत नाही,
हे सुनील सोनवणे काहीच करत नाही, हा, येत नाही, येतच नाही तुमच्याकडे कोणी.
आलीच नाही आतापर्यंत. हा? हा?
आमदार
हा.
तरी काहीच नाही.
कोणीच देत नाही आमच्या काळाला, कोणीच देत नाही. आमचा वार्ड बेवारच आहे. आमचा वार्ड कोणावर
नाही आधी सांगा, तुमची समस्या काय आहे तुमच्या?
आमचे काहीच नाही, आम्हाला बोर आहे, आम्हाला रोड आहे, काहीच समस्या नाही आमची. आमचे जे मनात आहे ते करा ना आम्ही.
तुमची कामं
आमच्या वार्डामध्ये माणूसच नाही उभा कोणतं.
माणूस असो नसो मला ते म्हणायचं नाही आपल्याला. जे आम्हाला आमच्या वार्डाची जे सुधारणा करेल त्याला आपण वोट द्यायची.
आमच्या मनावर आहे द्यायचं न द्यायचं, आमची खुशी.
खंबे नाही. पाच वर्षाला आमच्या इकडे सुधारणा पाहतात तुम्ही फक्त गोरगरीब आकर
हा.
खाती का?
कोणीच पाहत नाही, कोणी मेले तरी त्याला वारा घाला कोणी येत नाही.
मेले तर नाही, मेले तर म्हणा यायला रस्ते नाही.
त्यांचं काय सांगा पुढचं, जनतेच्या मनावर आहे, आमच्या मनावर काय. आता आपण एक स्वतःच कोणाला म्हणाल की विश्वासानं किंवा याला मतदान करायला आम्ही, जनता काय करते ते आम्हाला काय माहिती.
समस्या बोला.
आमच्या समस्या काही नाही हो. आम्ही आता आज कमीत कमी पंचवीस वर्ष झाली आमच्या ते खंबा आलेला आहे पंचवीस वर्ष काय का पहिले, त्याच्यानंतर काहीच नाही. इकडे नाल्या नाही, ते रोड झाले तर बघा रोडला नाली आहे, रोडवर पाणी कसं आहे, सगळे माणसं आमचे पडतात तिथून.
एकोणतीस वर्ष झाले या खांब्याला,
एकोणतीस वर्ष झाली त्या खांब्याला, त्याच्यामुळे आहे की नाही बघा आमच्या आमच्या वार्डात कोणीच बघ ना. आज
नांगर निशाणी होती त्यावेळेस सांग.
बघा इथं तुम्ही परिस्थिती बघा आमची लाई की आम्हाला नाल्या सुद्धा नाहीत, येथून रस्त्याने लोक जातात. दुसऱ्या बाजूला मीडियावाले होतात.
नगरसेवकांनी तुमचे कोणते कोणते काम केले?
नाही, नाल्या नाही, रोड नाही, काय नाही. पूर्ण आम्ही माणसं बिमार पडालो, गंदा पाणी आले नाल्या संडासचं हे खंबा आमच्या एकदम आवारामध्ये घालला, रोडवर खंबे राहतात ना, पण खंबा बाहेर काढून आमच्या रोडला घालायचा बा.
खांबा कधीचा?
खंब्याला झाले वीस पंचवीस वर्ष. हो ना. ते नाले आमचे लेकरं बिमार पडाले, तापी समजे डेंग्यू ताप झाली.
तुमचे नगरसेवक कोण आहेत?
मेंबर हा सोनुले.
सोनुले होते.
हो हो.
तुम्हाला कोणते कोणते लाभ मिळाले?
काहीच भेटले नाही आम्हाला आतापर्यंत.
तुम्ही त्यांच्याकडे काम मागण्यासाठी किती वेळेस गेलते?
हा आता आम्ही कसं गरीब माणसं जास्त काय तिकडे जात नाही, काही नाही, फिरत नाही, काम असे म्हटलं आपल्याला.
तुम्हाला घरकुल वगैरे काही दिलेलं नाही?
काहीच नाही, घरकुल नाही, काही नाही.
आता आणून टाकून हा सगळी गल्ली मास्तर करून जाता, पैसे आमच्या जवळ वसूल करून घेता, आणि नळाचं एवढं कलेक्शन भरा म्हणता. आम्ही त्याचा येवा भुकाच्या पोटीनं पाणी पाहिजे ना आम्हाला. हा सगळंच नील करून घेतात ते. बरं राहू द्या, आम्ही फुकट जागेवर बसलो तर आम्हाला हाय ना, आम्ही द्यालो ना त्याला, द्या ना तुम्ही, तुमचं काम होय येतं, काय काय नाही काय काय हाय ते द्या म्हणा आम्हाला. हा नुसतेच फोटो काढून नेता आणि कवा पाच वर्षाला येता की दहा वर्षाला येता पुन्हा, तेच माहित होईना झालं. काय घ्यायला तर काहीच घेईना तर.
आजी, हे नळपट्टी कोणाच्या काळात झाली? कोणाच्या काळात?
आता तेवढं शिक्षण नाही ना बापू.
तर या ठिकाणी hadgaon शहरातील हे सर्व नागरिकांची आता आपण प्रतिक्रिया घेतलेल्या आहेत. या ठिकाणी पूर्ण वार्डमधील लोकांच्या समस्या काय आपण जाणून घेतलेल्या आहेत. या ठिकाणी लोकांचं एकच म्हणणं आहे की वार्ड क्रमांक नऊ मध्ये विकास कामं झाली नसल्याचे बरेच नागरिक सांगत आहेत. एकाही नागरिकांनी या ठिकाणी विकास झाले सांगत नाहीयेत आणि या ठिकाणी नाराज वर्ग मोठा दिसतोय आणि या ठिकाणी नागरिकांना विकासाच्या अपेक्षा आहेत. येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी विकास होईल अशी इथे नागरिकांना अपेक्षा आहे आणि दोन तारखेला मतदान पार पडतंय, पण या ठिकाणी अद्यापही विकास, नाले असेल, रोड असेल, पाणी असेल, या मूलभूत गरजा अजूनही झाल्या नाहीयेत आणि या ठिकाणच्या विद्यमान नगरसेवकाला आतापर्यंत विकास का करता नाहीत, नागरिक त्यांना प्रश्न विचारतायत. बरोबर आहे का? सगळेजण सांगा ना.
तर प्रश्न अधिक इथल्या विद्यानगर विचारत आहेत की इथला विकास झाला नाहीये, तो विकास लवकरात त्याच्या अपेक्षा आहेत. आणि दुसरा इथं बघितलं तर आगामी काळामध्ये ज्या मूलभूत गरजा तर कमी कमीत कमी पोहोचाव्यात एवढे त्यांना अपेक्षा आहे.